हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण पालकाची मोकळी भाजी करणार आहोत. त्यासाठी पालक चिरून स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता, लसण, कोथिंबीर वाटून घेतलेली आहे, हळदी पावडर, लाल पावडर, टॅमॅटो, एक कांदा, तुरीचे सोले, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि जिरे मोहरी. आता आपण गॅस शेगडीवरती कढई ठेवत फोडणीसाठी. हे पहा, मस्तपैकी आपण लाकडाच्या शेगडीवरती आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले का नाही चेक करून पाहू. पहा, मस्तपैकी तेल गरम झाले. जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी झाले की लसण, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कांदा टाकून घेऊ. टॅमॅटो टाकून घेऊ. तुरीचे सोले, याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. मी तुरीचे सोले जास्त असल्याने तुरीचे सोले टाकलेले आहेत, शेंगदाणे नाही टाकले. दोन मिनिट शिजवून घेऊत. हे पहा, हे दोन मिनिट झाल्यानंतर आपण हळदी पावडर, लाल तिखट टाकून घेऊ. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका.
आता आपण पालक टाकून घेऊत. चवीनुसार मीठ, एक मिनिट वाफ काढून घेऊत. हे पहा, आपली वाफ काढून झालेली आहे. भाजी सॉफ्ट तयार झालेली आहे. आपण छोट्या वाटीनं थोडंसं बेसन घेतलेलं आहे, ते बेसन टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. या भाजीमध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही, कारण पालकाला पाणी सुटते. आणखीन एक अर्धा एक मिनिट आपण वाफ काढून घेऊत. हे पहा, एक मिनिट तयार झालेला आहे. आपली भाजी पण खूप सुंदर वाफलेली आहे. आपण आता वरून कोथिंबीर टाकून घेऊत आणि हे शेगडीवरून काढून घेऊत. हे पहा, आता आपण शेगडीवरून भाजी काढून घेतलेली आहे. पालकाची भाजी खूप छान लागते अशा पद्धतीत केल्यास. लहान मुलं पालक खाण्यास कंटाळा करतात, त्यासाठी अशा पद्धतीत पालकाची भाजी करा. खूप खाया टेस्ट लागते पोळीसोबत.
यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, कोण्या शहरातून, कोण्या गावातून, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.